शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
एकजुटीचा, भारतीय संविधानाचा,
भारतीय संविधानाचा.
या ठिकाणी मातांचा, छत्रपती शिवाजी मातांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे परभणीवरील हल्ल्याची एस I T चौकशी झालीच पाहिजे. परभणीमधील तरुणांवर गुन्हा दाखल करणाऱ्याची चौकशी झालीच पाहिजे. सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. हत्येची चौकशी झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येची चौकशी झालीच पाहिजे.
राज्य सरकार हाय हाय रिपब्लिकन सेनेचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, भारतीय संविधानाचा. परभणीमध्ये घडलेल्या हल्ल्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
परभणीमध्ये.
रिपब्लिकन सेनेचा, सेनानी आनंदराज आंबेडकर साहब आगे बढ़ो. भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्याची चौकशी झालीच पाहिजे. कोण म्हणता देणार नाही. रिपब्लिकन सेनेचा, सेनानी आनंदराज आंबेडकर साहब आगे बढ़ो. प्रकाश आंबेडकर साहब आगे बढ़ो. आंबेडकरी एकजुटीचा, आंबेडकरी एकजुटीचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जब तक सूरज चांद रहेगा. अरे परभणीतील विटंबनेची चौकशी झालीच पाहिजे. अरे भारतीय संविधानाच्या विटंबनेची एस I T चौकशी झालीच पाहिजे. भारतीय संविधानाच्या विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अरे कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. पोलीस अधीक्षक निलंबित झालाच पाहिजे. पोलीस अधीक्षक निलंबित झालाच पाहिजे. रिपब्लिकन सेनेचा, आंबेडकरी एकजुटीचा. जय सेनानी आनंदराव आंबेडकर साहब आगे बढ़ो. जय सेनानी आनंदराव आंबेडकर साहब आगे बढ़ो. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. परभणीचा परभणीची चौकशी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे अशा सरकारचं करायचं.
हल्ला झाला होता. ही संविधानाची जी चौकट होती त्या चौकटीला एका मातीभोळी तरुणाने तोडफोड करून तिथे वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला आपल्याच परभणी जिल्ह्यातील भीम सैनिकांनी चांगला चोप देऊन त्याला तिथेच जेरबंद करून त्याला पोलिसांच्या हवाली केलं गेलं. आणि ही घटना ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस परभणीमध्ये सगळ्या ठिकाणी आपले भीमसैनिक रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त करत होते. त्याच वेळेस तिथे पोलीस प्रशासन जे होतं त्या पोलीस प्रशासनाने त्या आंदोलकांवरती मारहाण केली, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये टाकण्यात आलं. आणि असे निषेध व्यक्त करत असताना वडार समाजाचा आमचा जो तरुण होता सोमनाथ सूर्यवंशी, जो तिथे शिवाजी कॉलेजचा लॉ कॉलेजचा तो विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्यावरती सुद्धा त्यांनी गुन्हा दाखल केला होता. असे पन्नास ते सत्तर मुलं आज सुद्धा पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्या मुला त्या मुलांची तिथे चौकशी केली जात होती. पोलिसांना माहीत होतं की तो लॉचा स्टुडंट होता. पोलीस कस्टडीमध्ये त्याची चौकशी केली जात होती आणि त्या चौकशी दरम्यान त्यांना असं कळलं की हा लॉचा विद्यार्थी आणि हा हुशार विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे त्याला त्या दिवशी दोन दिवसापासून त्याला टॉर्चर केलं जात होतं. त्याचा जेल कस्टडीमध्ये मृत्यू झाला. त्या मृत्यूच्या निषेध निषेधार्थ आज रिपब्लिकन सेना आणि Republican Party of India Ambedkar गटातर्फे आज येथे आपण इंदिरा चौक येथे निषेध व्यक्त करत आहोत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, सरकारला इशारा आहे की असे भीमसैनिक तुम्ही किती जरी मारले तरी आमच्यावरील अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. नवीन भीमसैनिक तयार होत राहणार. आमच्यामध्ये तेवढा दम आहे. आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. सरकारला आमचा एवढाच इशारा आहे की जेवढ्या आंदोलनकर्त्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे गुन्हे त्यांनी मागे माघारी घेण्यात यावेत. देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची हीच विनंती आहे की त्यांनी हे जे हे जे काम चालू आहे आणि पोलीस प्रशासनाला जे चुकीचं मार्गदर्शन केलं जात आहे ते त्यांनी त्वरित थांबवावं आणि आमच्या आंदोलकांनी गुन्हे मागे घेण्यात यावे. आज वडार समाजाचा जो विद्यार्थी होता तो अत्यंत होतकरू आणि हुशार होता.
असेच जर गुन्हे घडत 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 असतील आणि असेच जर आमचे तरुण जर कस्टडीमध्ये जर मरत असतील तर आम्ही ते कदापि खपवून घेणार नाही. आमचा सरकारला इशारा आहे की हे आंदोलन आम्ही शांततेने करत आहोत, पण याच्यानंतर जो उद्रेक होईल तो पोलीस प्रशासनाला सहन करावा लागेल. हे बोलून इथे बोलून एवढंच थांबतो. जय भीम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.